नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता सोहमचं लग्न असल्यामुळे काजलचा जीव अगदी कासावीस होत असतो. आपल्या मनातील प्रेम काही झालं तरी आपण सोहमसमोर व्यक्त करावं हे काजलने पक्कं ठरवलेलं असतं. परंतु कसं करावं हे काजलला काहीच कळत नसतं. कारण एकीकडे काजलचं सोहमवर प्रेम असतं तर दुसरीकडे सोहमचं अनामिकासोबत लग्न असतं. आता सोहम काजलसोबत बोलतही नसतो, साधं तिच्याकडे पाहतही नसतो. काजलने कित्येक वेळा सोहमशी बोलण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु सोहमने मात्र तिच्याकडे दुर्लक्ष केलेलं असतो आणि या सगळ्यामध्ये सोहमचा गैरसमज झालेला असतो आणि म्हणूनच सोहमने अनामिकासोबत लग्न करायचा निर्णय घेतलेला असतो. आता काजलजवळ एकच पर्याय असतो, तो म्हणजे सोहमसमोर आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी पत्र लिहिणं. आणि म्हणूनच आता काजल एक चिठ्ठी लिहिते आणि त्यामध्ये सोहमवर असणारं प्रेम व्यक्त करत म्हणते, सोहम, माझं खरंच तुझ्यावर अगदी मनापासून प्रेम आहे. I love you Soham. आणि त्याखाली तुझीच काजल असं लिहित ती चिठ्ठी आता ती सोहमच्या रूममध्ये सर्वांच्या नकळतच ठेवते. परंतु आता लग्नाच्या दिवशी सोहमची तयारी झाली की नाही हे पाहण्यासाठी तिथे कला आलेली असते आणि कलाचं लक्ष त्या कागदाजवळ जातो. कला ज्यावेळी ती चिठ्ठी उघडून पाहते त्यावेळी मात्र कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता काजलला तिचं प्रेम कला मिळवून देईल का आणि काजल आणि सोहमचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल का? काजलचा सून म्हणून चांदेकर घरामध्ये स्वीकार केला जाईल का? हे सर्व पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.